नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मासळ येथील शंकरपटात धावल्या बैलजोड्या, शंकरपटाचे उद्घाटन संपन्न. तीनशेहून अधिक बैलजोड्यांचा सहभाग. पंचक्रोशीत प्रख्यात असलेल्या आणि साधारणतः एकशे तीस वर्षापासून निरंतर परंपरा जोपासलेल्या लाखांदूर तालुक्यातील शंकरपटाचा उद्घाटन सोहळा आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी स्थानिक मासळ येथे पार पडला. यावर्षी येथे चार, पाच, सहा व सात फेब्रुवारी या चार दिवसीय इनामी शंकरपटाचे आयोजन केले असून आज पहिल्याच दिवशी येथे पटप्रेमींचा उत्साह आणि प्रतिसाद उफाळून आला होता. या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई, सह उद्घाटक जिल्हा परिषद सदस्य लताताई नरुले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश ब्राह्मणकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर राऊत यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून पंचशील धान गिरणीचे अध्यक्ष हरगोविंद नखाते, उपाध्यक्ष म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य गोपी भिंडारकर, पवनी पंचायत समितीचे माजी सदस्य तिमेश्वर पंचभाई, तर प्रमुख पाहुणे म्हणून मनोज भुरले, भूमेश्वर महावाडे, विलास हेमने, वर्षाताई कोरे, चंद्रमणी गुंडाने, रामेश्वर गौरकर, दुलीराम चुटे, लांजेवार सर, तनुजाताई गुंडाने, प्रमिलाताई चुटे, विलास नरुले, तुलाराम थेर, हिरालाल हेमने, डॉक्टर कठाने, वासुदेव सुक्रे, निवृत्तीताई सुक्रे, प्रणय लांजेवार, केशव मटाले, रतिराम मेंढे, ऋषी फुंडे, रामकृष्ण ब्राह्मणकर, साधू पोहनकर, राधेश्याम कठाणे, अशोक दोनोडे, सुनील लांजेवार, मोहन नखाते, भास्कर भेंडारकर, दत्तराज दोनाडकर, पुरुषोत्तम दोनोडे, रमेश दोनोडे, इंजिनियर सचिन थेर, रजत गोरकर, भोगेश बंडीवार, सुनील लांजेवार, अमोल दिगोरे, सेवक कोरे, गणेश अतकमवार आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या पटाच्या उद्घाटनाचे नियोजित उद्घाटक आमदार नाना पटोले हे सुद्धा या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित झाले. यावेळी बोलताना पटाच्या दानीच्या रूपाने या गावाला एक देण मिळाली आहे, ज्यामुळे या गावाची पंचक्रोशीत ख्याती विखुरली आहे आणि या गावातील पुरातन लोकांपासून ही पटाची परंपरा येथे जोपासली जात आहे, असे प्रतिपादन करीत या पटाच्या दानीचे येथील लोकांनी जतन करावे, त्यावर अतिक्रमण होता कामा नये, असा मूलमंत्र महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी दिला. येथील सरपंच प्रणय लांजेवार तथा ग्रामपंचायत यांच्या नेतृत्वात येथील पट समितीतर्फे आयोजित या चार दिवसीय पटाच्या पहिल्या दिवशी उद्घाटनानंतर येथे बैल जोड्या धावल्या आणि पटप्रेमींनी याचा मनमुराद आस्वाद घेतला.
या उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक आदित्य नखाते यांनी सांगितले. संचालन धर्मपाल वानखेडे यांनी केले, तर आभार रवी गौरकर यांनी मानले. विदर्भात पटासाठी प्रसिद्ध असलेल्या लाखांदूर तालुक्यातील मासळ येथील इनामी शंकरपटामध्ये सहभाग घेण्यासाठी पट शौकीन दूरवरून बैलजोड्या घेऊन येतात. यावर्षी या पटात मध्य प्रदेश, बालाघाट, यवतमाळ, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया इथून बैलजोड्या येणार असल्याची माहिती आयोजकांकडून मिळाली आहे. साधारणतः एक लाखाहून अधिक पटप्रेमींचा येथे जनसागर उसळतो. त्यामुळे येथे शांतता व सुव्यवस्था बाधित होऊ नये म्हणून लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण मासळ येथे पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर आपल्या साधन सामुग्रीची स्वतः काळजी घेण्याचे आवाहन ठाणेदार सचिन पवार यांनी केले आहे.